Rahaupdatenews.
संभाजी सेनेच्या वतीने आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले जयंती साजरी. संभाजी सेनेच्या कॅलेंडरचे प्रकाशन चाळीसगाव येथील हॉटेल ग्रीनलीफ येथे तीन जानेवारी रोजी संभाजी सेनेच्या वतीने आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी व्यासपीठावर माजी प्राचार्य प्राध्यापिका डॉक्टर साधना निकम, मेहुणबारे ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैदेही करंबळेकर, आई फाउंडेशनच्या डॉक्टर चेतना कोतकर, व्याख्यात्या जयश्री रणदिवे, भास्कराचार्य इंग्लिश स्कूलच्या ज्येष्ठ शिक्षिका दीपाली अर्जुन परदेसी, करणी सेनेच्या सुवर्णा राजपूत, आयोजिका तथा संभाजी सेनेच्या ॲडव्होकेट आशा शिरसाट आदी सावित्रीच्या लेकी उपस्थित होत्या. व्यासपीठावर ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोरवेकर, ग्रामसेवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संजीव निकम, ज्येष्ठ समाजसेवक वर्धमान धाडीवाल, संभाजी सेनेचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब लक्ष्मण शिरसाट, सह्याद्री प्रतिष्ठानचे दिलीप घोरपडे उपस्थित होते. तसेच मोठ्या संख्येने विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. संभाजी सेना दिनदर्शिकेचे प्रकाशन यावेळी करण्यात आले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.